हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही माझे वाचनात एक खूप सुंदर पुस्तक आलं म्हणताना वाटलं आपल्याशी शेअर करावं. पुस्तकाचं नाव आहे the power of now. हे बघा, the power of now. The power of now म्हणजे वर्तमानाची शक्ती. हे पुस्तक एखार्ट टॉल ह्यांनी लिहिलेलं आहे आणि माझ्याकडे हे मराठी अनुवाद आहे, तो प्राचार्य पुष्पा ठक्कर ह्यांनी केलेला आहे. The power of now खूप सुंदर पुस्तक आहे हो. मी तुम्हाला बोलताना सारखं सांगत असते, हां, आपण प्रेझेंटमध्ये जगायचं, प्रेझेंटमध्ये जगायला पाहिजे. ते हे तंत्र आणि मंत्र प्रेझेंटमध्ये जगायचे दिलेले आहेत. हे पुस्तकात एकूण दहा चॅप्टर आहेत. हे दहा चॅप्टरमध्ये ते अतिशय सुंदरपणे सगळं सांगितलेलं आहे. पहिला चॅप्टर आहे तुम्ही म्हणजे तुमचे मन नाही. कित्येक वेळेला आपल्याला काय वाटते, हां, आपलं मन म्हणजे कसं पास्टमध्ये पूर्वी काय झालं किंवा मी पुढे काय करणार, हे त्यांनी सांगितलेलं आहे. तुमचे मनाला शरीराने दिलेला प्रतिसाद आणि आत्मसाक्षात्कार, आत्मज्ञान ह्याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पहिला चॅप्टर आपल्याला सांगते तुम्ही म्हणजे तुमचं मन नाही. त्यामुळे मन पास्टबद्दल विचार करते नाही, करायचं नाही म्हणायचं त्याला. मनाचा कंट्रोल आपल्या हातात आहे. आणि दुसऱ्या प्रकरणात नाही सांगितले, यातनं आपण बाहेर पडण्याचा मार्ग काय. कधी तुम्हाला पास्टमध्ये काही एखाद गोष्ट घडली त्याच्याबद्दलच तुम्हाला खूप वाईट वाटत असते, तुम्ही तोच विचार करत बसता, किंवा इवन आपले जवळचं कोणाचा मृत्यू झाला बघ म्हणा, बघा काय होते, आपले डोक्यातनं ते विचार जात नाही. कोणाचे अंत्यसंस्काराला आपण जाऊन येतो, मग आपल्याला सारखं तो माणूस आपल्याशी कसं बोलत होता काय हेच सारखं मनात येत असते. म्हणजे हे सगळ्यातनं आपण प्रेझेंटमध्ये कसं यायचं हे ते दुसरे चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे. ह्याच्याशिवाय दुसऱ्या चॅप्टरमध्ये ते how to come out of the pain, म्हणजे दुःखातनं आपण बाहेर कसं पडायचं हे पण सांगितलेलं आहे. आपण आज आपल्याकडे काय आहे त्याचा विचार करा तुम्ही. कित्येक वेळेला हां बोलताना तुम्ही ऐक असेल, अयो माझे लहानपणी हे नव्हतं, तो नव्हतं, चालत शाळेला. अहो आत्ता आहे ना गाडी बिडी सगळं, मग पूर्वीचं कशाला काढत बसलात? असं हे पूर्वीचे दुःखातनं आपण कसं बाहेर पडायचं हे ते दुसऱ्या चॅप्टरमध्ये शिकवले. तिसऱ्या चॅप्टरमध्ये आहे वर्तमानात खोलवर उतरणे. वर्तमान आत्ता प्रेझेंट, प्रेझेंटमध्ये आपल्याला जगायचं आहे. त्यामुळे वर्तमानाची शक्ती कशी आपण मिळवायची आणि स्वतःला कसं शोधायचा हे सगळं तिसऱ्या चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे. आणि वर्तमान टाळण्यासाठी माणूस काय काय करतो हे सगळं चौथे चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे काय करायचं, पूर्वीच्याला जायचं, वर्तमानात मला जगायचंच नाहीये, मग पूर्वीच्याला जायचं किंवा फ्युचरमध्ये जायचं. पुढे का नाही मी काय करणार, अमुक का नाही मी मोठं झाल्यावर अमुक करणार. अहो आत्ता जे काही आहे ते वर्तमानात आपण जगायला शिकायला पाहिजे ना. त्यामुळे चौथं चॅप्टर खूप सुंदर, नो डाऊट सगळं पुस्तकच अतिशय सुंदर आहे, म्हणून मला वाटलं आपण हे शेअर करावं. ज्यांना वाचनाची आवड आहे ते वाचू शकता आणि मराठीतही अवेलेबल आहे, इंग्लिशमध्ये हवं तरी अवेलेबल आहे, पण आमच्या इथे मला दुकानात इंग्लिशची कॉपी मिळाली नाही. हां, the power of now, even मराठीतही नाव तोच आहे, the power of now, वर्तमानाची शक्ती म्हणून. हे झालं चौथं प्रकरण. आणि पाचवे चॅ चॅप्टरमध्ये आहे उपस्थितीची अवस्था. म्हणजे तुम्ही विचार करता तशी ती नाही. तुम्हाला भीती वाटते कशाची तरी, पण तसं घडतच नाही. घडत नसलं तर तुम्ही त्याची भीती घेता आणि वास्तवात तुम्ही राहतच नाहीये. नुसतं भीतीनं असं झालं तर कसं, नापास झालो तर कसं, नोकरी लागली नाही तरी कसं, नोकरी गेली तर कसं. अहो आज नोकरी आहे ना, तो विचार करा ना, तो आनंद उपभोगा. हे पाचवं चॅप्टर आहे. प्रकरण सहावं आहे आंतरिक देह, म्हणजे स्वला समजून घेणं. असणे हा तुमचा खोलवरील स्व आहे. शब्दांचे पलीकडे जाऊन बघा, तुमची शक्ती जाणून घ्या. ऐकण्याची कला आहे हे, मनाचा उपयोग आहे. श्वासासोबत कसं जगायचं आहे हे सगळं सहावे चॅप्टरमध्ये आहे. सातवं सातवं खूप महत्त्वाचं आहे. सातवे चॅप्टरमध्ये आपल्याला सांगतात सगळे दुःखातनं कष्टातनं कसं आपण बाहेर पडायचं. झोप असेल, मौन असेल, संगीत असेल आणि काळ आणि अवकाशाचे खरे स्वरूप पण हे सांगितलेलं आहे. आणि प्रकरण आठवं आहे आत्मज्ञानी नाते संबंध. तुम्ही जिथे आहात तिथून वर्तमानात प्रवेश करा. प्रेम तिरस्काराचे संबंध, व्यसनाधीनता आणि स्वतःशी असलेल्या नात्याचा आपण कसा विचार करावा, काय त्याग करावा, काय ठेवून घ्यावा, हे सगळे बदल हेत आहे. नववे प्रकरण आहे शांती आणि सुख दुःखाचे पलीकडे असते. शांती कुठे असते? सुख आणि दुःखाचे पलीकडे. आपले जीवनाचे नाट्याचा अंत काय असतो, जीवनाचे चक्र आणि क्षणभंगुरता, करुणेचे स्वरूप, वास्तवतेचे एका वेगळ्या क्रमाच्या दिशेनं जाणं. म्हणजे आपल्याला शांती हवी ते हे सुख दुःखाचे पलीकडे आपण जायला पाहिजे. आम्ही आणि दहावं का नाही, समर्पणाचं किंवा शरणागतीचा अर्थ. समर्पण म्हणजे काय? वर्तमानाचा स्वीकार.
मनोऊर्जेपासून आपण आध्यात्मिकाकडे आध्यात्मिकतेकडे कसं जाऊ शकतो, वैयक्तिक नातेसंबंध, त्याचं समर्पण, जेव्हा आपत्ती कोसळते तेव्हा आपण कसं वागावं, यातनांना शांतीत कसं रूपांतर करावं, त्यागाचा मार्ग, आणि हे सगळ्यातनं जे काही आपल्याला निवडायचं आहे त्याची शक्ती कशी मिळवावी हे पण दहावे चॅप्टरमध्ये आहे. खूप सुंदर पुस्तक आहे आणि लिहिले आहे एखार टॉल ह्यांनी आणि मला वाटते खूप उत्कृष्ट असं पुस्तक आहे आणि मला तरी खूप आवडलं. मी काही पुस्तकाचं मार्केटिंग वगैरे काही करत नाही आहे, मी विकत आणलेलं पुस्तक आहे, मला खूप आवडलं म्हणून मी आपल्याला सांगतेय. आपल्याला आवडलं असलं तर पाहिजे ते जवळपासची लायब्ररी असली तर तिथून आणा, वाचा, बघा खूप छान आहे. आणि आपण वर्तमानात म्हणजे प्रेझेंटमध्ये कसं राहायचं हे तुम्हाला खूप छानपैकी शिकवते. Have a good day.